ज्ञानदेव ज्ञानेश्वर महाराज, पंढरीनाथ भगवान, जगद्गुरु तुकाराम महाराज, पवनसुत हनुमान की, श्रीमद् भागवत महापुराण की, गोपाल कृष्ण भगवान की, बोलो रे भाई सब संतन की जय. बोलावा विठ्ठल, बोलावा विठ्ठल, पाहावा विठ्ठल, करावा विठ्ठल जीव भावे. येणे सोसे मन झाले हाव भरी, परत माघारी येत नाही. बंधनापासून उकलल्या गाठी, देताली मिठी सावकाश. येणे सोसे मन झाले हाव भरी, परत माघारी येत नाही. तुका म्हणे देह भरिला विठ्ठले, तुका म्हणे देह भरिला विठ्ठले, काम क्रोध केले घर रीते. येणे सोसे मन झाले हाव भरी, परत माघारी येत नाही. विठ्ठला बोलावा विठ्ठल, पाहावा विठ्ठल, करावा विठ्ठल जीव भावे. येणे सोसे मन झाले हाव भरी, परत माघारी येत नाही. योऽन्तः प्रविश्य मम वाचमिमां प्रसुप्तां सञ्जीवयत्यखिलशक्तिधरस्वधाम्नः. अन्यांश्च हस्तचरणश्रवणत्वगादीन् प्राणान् नमो भगवते पुरुषाय तुभ्यं. सच्चिदानन्दरूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः. महायोगपीठे तटे भीमरथ्यां वरं पुंडरीकाय दातुं अनुद्रहि. समागत्य तिष्ठन्त मानन्दकन्दं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंग.
लोकाभिरामं रणरंगधीरं राजीवनेत्रं रघुवंशनाथं कारुण्यरूपं करुणाकरन्तं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये, शरणं प्रपद्ये. भजे व्रजेकमण्डनं समस्तपापखण्डनं स्वभक्तचित्तरञ्जनं सदैव नन्दनन्दनं गोपीचगोचमस्तकं सुनादवेणुहस्तकम् अनङ्गरङ्गसागरं नमामि कृष्णनागरं, नमामि कृष्णनागरं, नमामि कृष्णनागरम्. मस्तक हे पायावरी,
मस्तक हे पायावरी, मस्तक हे पायावरी,
मस्तक हे पायावरी,
या वारकरी संताच्या, या वारकरी संताच्या,
या वारकरी संताच्या, या वारकरी संताच्या, या वारकरी संताच्या, या वारकरी संताच्या,
मस्तक हे पायावरी, या वारकरी संताच्या, या वारकरी संताच्या, या वारकरी संताच्या, मस्तक हे पायावरी, या वारकरी संताच्या, या वारकरी संताच्या, या वारकरी संताच्या.
बोलावा विठ्ठल, पाहावा विठ्ठल, करावा विठ्ठल, जीव भावे येणे सोसे मन झाली हाव बरे, परत माघारी येत नाही. प्रस्तुत सेवेकरता घेतलेला अभंग देहूचे सुप्रसिद्ध साधू वैराग्य राग रसिक श्रीमंत श्री जगद्गुरु तुकोबाराय यांचा हा चार चरणाचा अभंग असून जगद्गुरु तुकोबाराय या अभंगातून मनुष्य देह मिळाल्यानंतर जी भक्ती केली त्या भक्तीची उत्क्रांती त्यांच्या जीवनामध्ये घडली आणि ती काय अवस्था घडली त्या अवस्थेचा अनुभव सांगणारा हा अभंग आहे. विठ्ठल अनुभव जर म्हटलं तर अनुभव दोन प्रकारचा आहे. एक संसारिक अनुभव आणि दुसरा पारमार्थिक अनुभव. संसारामध्ये जर अनुभव जर आला असेल तर संसारातला अनुभव पारमार्थिक माणसाजवळ सांगितला असेल तर त्या अनुभवाला किंमत राहत नाही, अनुभवाला किंमत राहत नाही. आणि परमार्थामध्ये जर अनुभव जर आला असेल आणि तो संसारिक लोकांजवळ सांगितला असेल तर त्या पारमार्थिक अनुभवाला किंमत आल्याशिवाय राहत नाही. म्हणून संसारामध्ये जर अनुभव जर येत असेल तर संसारिक माणसाने संसारातला अनुभव समाजापुढे व्यक्त करू नये. एखाद्या एका माणसाने सांगितलं का हो, राऊळगावच्या अमक्या अमक्या पाटलाच्या सुनाला पोरगा झाला. पण पाटलाच्याच पोरा पोरीला पोरगा होते, बाकीच्या पोरीला तुमच्या गावात कसं आहे गागरे महाराज? पाटलाच्याच पोरीला, पाटलाच्या सुनाला पोरं जर होत असेल ईश्वर महाराज, तर बाकीच्या पोरीला का होते? होते ना. जर अनुभव जर असा आला असेल त्या अनुभवाला किंमत झिरो. विठ्ठल. संसारातला अनुभव समाजामध्ये सांगू नये का? त्याचं कारण आहे, जर अनुभव जर आला असेल तर त्या अनुभवाला किंमत राहत नाही. का सांगू नये? कारण संसारातला अनुभव असार आहे. पहिली गोष्ट, संसारातला अनुभव असार आहे. दुसरी गोष्ट, संसारातला अनुभव दुःख मूळ आहे. तिसरी गोष्ट, संसारातला अनुभव दुःख देणारा आहे. किती गोष्टी झाल्या महाराज? तीन गोष्टी झाल्या. संसारातला अनुभव माईक आहे, माईक आहे, खोटा आहे. मी बोलतो ह्या माईक नाही, माईक शब्दाचा अर्थ आहे खोटा, खोटा आहे. आणि असा अनुभव जर आला असेल तर सांगू नाही. आणि पाचवी गोष्ट आहे, संसार रडवणार आहे, म्हणून संसारातला अनुभव सांगू नाही. संसार असार आहे. किती मुद्दे सांगितले मी? पाच मुद्दे सांगितले, पाच पॉईंट. की संसारातला अनुभव का सांगू नये त्याच्यासाठी पाच मुद्दे सांगितले. संसारातला अनुभव का सांगू नये? कारण पहिली गोष्ट, संसारातला अनुभव असार असेल तर असार वस्तूला किंमत राहत नाही, म्हणून अनुभव सांगू नये.
मला सांगा, राऊळगावच्या महिला मंडळांना पाच किलो शेंगदाणे फोडायला दिले, भुईमुगाचे शेंगा. तुम्हाला सांगितलं महिला वर्गांनो लक्षात ठेवा, शेंगदा शेंगा फोडल्यानंतर, भुईमुगाच्या शेंगा फोडल्यानंतर एक काम करा, शेंगदाणे आमच्या महाराज मंडळींना द्या, उपवास असते म्हणून. आणि मग काय राहिलं शिल्लक? फोतलं तुम्ही खा. खान का? का हा असार आहे म्हणून घेत नाही. तसा संसार हा असार आहे म्हणून संसारातला अनुभव सांगू नाही. अरे बनवाले भाऊ, आपले <clears throat> live कीर्तन आहे का? अच्छा, थोडंसं बंद करा तिथं. होते का तसं? होईल ना? हां.